तीनशे त्रेपन्न लावलेला आहे म- काँग्रेसचं सरकार असताना. तर भाऊ, माझी विनंती होती, हे मोची समाजामधील युवकांवरचे जे गुन्हे आहेत ते मागे घ्यावेत.
काढून टाकू ना, काय अडचण नाही, शंभर टक्के काढून टाकू. त्याला थोडी प्रोसेस करावी.
भाऊ, माझी विनंती होती, हे मोची समाजामधील युवकांवरचे जे गुन्हे आहेत ते मागे घ्यावेत.
काढून टाकू ना, काय अडचण नाही, शंभर टक्के काढून टाकू. त्याला थोडी प्रोसेस करावी. काढून टाकू ना, काय अडचण नाही, शंभर टक्के काढून टाकू. त्याला थोडी प्रोसेस करावी.
तीनशे त्रेपन्न लावलेला आहे म- काँग्रेसचं सरकार असताना. तर भाऊ, माझी विनंती होती, हे मोची समाजामधील युवकांवरचे जे गुन्हे आहेत ते मागे घ्यावेत.
काढून टाकू ना, काय अडचण नाही, शंभर टक्के काढून टाकू. त्याला थोडी प्रोसेस करावी.
Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
हॅलो भाऊ, नमस्ते.
नमस्ते, बोला.
भाऊ, माझ्याकडे मोची समाजाचे सर्व समाज बांधव आले. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी मोची समाज आहे. इथं करण म्हेत्रे म्हणून एक मोठे मोची समाजाच्या नेत्यांचं मागे निधन झालं कोरोनामध्ये आणि अडीचशे युवकावर भाऊ तीनशे त्रेपन्न लावलेला आहे म- काँग्रेसचं सरकार असताना. तर भाऊ, माझी विनंती होती, हे मोची समाजामधील युवकांवरचे जे गुन्हे आहेत ते मागे घ्यावेत.
काढून टाकू ना, काय अडचण नाही, शंभर टक्के काढून टाकू. त्याला थोडी प्रोसेस करावी लागेल, पण आपण करून घेऊ ती प्रोसेस सगळी.
जी ताई.
आणि आपण हा, करू, काळजी करू.
जी भाऊ. जी भाऊ, धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. एवढं जरी झालं तरी तुम्हाला सांगते की मोची समाजातलं एक मत आम्ही तिकडे फुटू देणार नाही आजपर्यंत.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.